सर्वप्रथम मी माझ्याकडून व माझ्या पक्षाकडून सर्व माझ्या बंधवांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि शेतकरी कामगार पक्ष स्वबळावर जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुका लढवायला तयार आहे आणि आम्ही स्वतंत्र लढणार आहोत. आणि शेतकरी कामगार पक्ष हा माणगाव तालुक्याच्या पंचायत समिती व जिल्हा परिषदेवर शेतकरी कामगार पक्षाचा लाल बावटा फडकवण्यास जयंत पाटलांच्या नेतृत्वात तयार आहे. आणि मोरबागण व तलाक्षेत्र गणामध्ये जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या उमेदवारांची आमची चाचपणी होऊन आम्ही उमेदवार तिथं देऊन जिल्हा परिषद व पंचायत समिती लढवण्यास इच्छुक आहोत आणि तयार आहोत. आणि सहकार पक्षांच्या कार्यकर्त्यांना नम्रतेची विनंती आहे की सर्वांनी हातभार लावून शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार कसे विजयी होतील हे सर्वांनी खात्री बाळगून काळजीपूर्वक काम करावा अशी मी सगळ्यांकडे नम्र विनंती बाळगतो आणि माझे शब्द.